ओम श्री गुरुदत्तात्रय shripad श्री वल्लभाय नमः. श्री सद्गुरू दत्तात्रयांना विनम्र अभिवादन करून आज या श्री दत्त जयंतीच्या विशेष दिनी आपण सद्गुरूंकडे एक विशेष प्रसादाची भूमिका आपल्या सगळ्या आयुष्यासाठी मागणार आहोत. कारण या सद्गुरू कृपेमुळेच काय होतं, या सद्गुरू कृपेमुळेच बोलले त्या यवनापासून तो सायंदेव रक्षिला जातो. आता यवन काय आहेत? यवन हे ठिकठिकाणी आहेत, यवन हे रोजच्या रोज आम्हाला भेटलेले आहेत. आजही आम्हाला आमच्या सगळ्या आयुष्यामध्ये यवन उभे ठाकलेले आहेत. आणि या यवनांना बोलले त्यांच्या हृदयामध्ये बसून बोलले त्यांना शांत करण्याचं, त्यांचं ते भान सगळं हरपण्याचं सगळं सामर्थ्य कोणामध्ये असेल तर ते श्री सद्गुरू दत्तात्रयांमध्ये आहे. श्री सद्गुरू दत्तात्रय भूमिका म्हणजे तिन्ही देवांची भूमिका आहे. खरं तर ते आले मुळात अत्रीच्या सगळ्या आश्रमामध्ये, माता अनुसुयेच्या घरी. आता ते परीक्षा पाहण्यासाठी आले का कशासाठी आले हा भाग वेगळाच आहे. पण जिथे जिथे अत्री आहे, जिथे जिथे माता अनुसूया आहे, तिथे तिथे ते सगळे येणारच असतात. आता अत्री म्हणजे कोण आहे? तर अत्री म्हणजे सद्गुरू अधिकार आहे. आता जिथे सद्गुरू आहे, जिथे सद्गुरू भक्ती आहे, जिथे सद्गुरू श्रवण आहे, जिथे सद्गुरू उपासना आहे, म्हणजे त्या प्रत्येक ठिकाणी म्हणजे सद्गुरू दत्तात्रय आल्याशिवाय राहतच नाही. आणि त्या सगळ्या आतमध्ये वसलेल्या, अवतीभोवती वसलेल्या त्या सगळ्या तस्करांना सगळा वध करण्यासाठी म्हणून ते येतात. आता अत्री आणि अनुसया ही भूमिका काय आहे? ही भूमिका फक्त बोलले मातृभूमिका आहे किंवा आधारभूमिका आहे किंवा पितृभूमिका आहे किंवा त्यांच्या योगानं ही सगळी भूमिका घडणारी आहे. म्हणून सद्गुरू पाहिजेच आणि माता अनुसयासुद्धा पाहिजे. आता सद्गुरू कोण आहे? सद्गुरू आपल्याला भेटलेलेच आहेत, समर्थ आपल्याला भेटलेलेच आहेत आणि हे सद्गुरू भूमिका आहेच आहे. पण त्यासोबत समर्थांनी आपल्याला काय दिलेलं आहे? उपासना भूमिका दिलेली आहे. ही उपासना भूमिका कोणाच्या रूपानं आहे? ही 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 कोणाचं काम करते किंवा कोणाची भूमिका करते? तर ती माता अनुसुयेची भूमिका करते. आणि ही ह्या उपासनेच्या बळानंच आपणाला काय सांगता येतं, असेल माझ्या पतीचे तपफळ तर काय करतील मन्मथ खळ. म्हणजे माझ्या पतीचं तपफळ आहे आणि हे मन्मथ खळ म्हणजे कोणी जर दुष्ट हेतूने जर आलेले असतील तर निश्चितपणे त्यांचं ते सगळं हेतू त्या ठिकाणी समूळ नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. अशी भूमिका आपणाला कोण प्रदान करते? तर ती अशी भूमिका आपणाला उपासना प्रदान करते.
आणि आपणाकडे असलेली सद्गुरू भूमिका ही अत्री भूमिका आहे. आपल्याकडे असणारी उपासना भूमिका ही काय आहे तर माता अनुसूयेची भूमिका आहे. आणि अर्थातच श्री सद्गुरू दत्तात्रयांचं येणं अशा ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. सद्गुरू दत्तात्रय आले रे आले तर काय होतं, द्विज दैन्य हरणम म्हणजे काय, त्या द्विजाकडे असणारं सगळं दैन्याची भूमिका ही सगळी नेस्तनाबूत झाल्याशिवाय राही राहतच नाही. आता द्विज काय आहे, द्विज ही भूमिका काय आहे, ही करंटपणाची भूमिका आहे, ही दारिद्र्यपणाची भूमिका आहे, ही अज्ञानाची भूमिका आहे, ही आपल्या पूर्वकर्माची भूमिका आहे. आणि या सगळ्या भूमिकेच्या बळावर आपणाकडे अठरा विश्वदारिद्र्य सगळं भरले आहे. त्या आतलं असू द्या किंवा बाहेरचं असू द्या, पण सद्गुरू आहेत कशासाठी? आम्ही काय कोणाचे खातो, तो श्रीराम आम्हासी देतो, ते श्री सद्गुरू दत्तात्रय आम्हासी देतो, तो अत्रिनंदन, तो अनुसया सूत आम्हासी देतो, तो त्रिशूळधारी, तो त्रयमूर्ती बोलले तो आम्हासी देतो. बोलले तो आला रे आला की बोलले सारं काही पूर्वसंचित असू द्या, हे काय कुठला शनी असू द्या, कुठला राहू असू द्या, कुठला केतू असू द्या, काही फरक पडत नाही. बोलले तो सर्व काही सर्व काही सर्व काही असं बरोबर सगळं मळभ सगळं बाजूला करणारा आहे. म्हणून अशा या अत्रिनंदना अनुसूया सुता बोलले त्याला आजच्या या दिनी आपण सारे जण वंदन करूया आणि त्याला आपल्याकडचं सगळं दैन्य हरण करण्याची भूमिका त्याच्याकडे आहे, सामर्थ्य त्याच्याकडेच आहे. फक्त आमच्याकडे काय भूमिका पाहिजे तर बोलले आमच्याकडे जसे त्या वंध्या महिषी दोहनममध्ये त्या स्त्रीची भूमिका आहे. सद्गुरूंनी सांगितलं, म्हणाल तुझ्या घरी म्हैस आहे ना, तुझ्या म्हशीचं दूध आम्हाला मला काढून दे, मला दूध प्यायचं आहे. आता तिला काय होतं, तिच्याकडे ती जी वांज म्हैस होती ती कशी होती, ती बोलले अशी तिला रेडा म्हणून ते वागवत होते. म्हणजे असं तिच्या नाकामध्ये व्यसन त्यांनी घातलेले होते, जशी बैलाला घातलेले असते, मग ओझी वाहणे, माती वाहणे, मृत्तिका वाहणे वगैरे अशी कामं त्याच्याकडून ते करून घेत होते. बघा किती सुंदर आहे. आहे काय दिलेलं, बोलले आपल्याकडे मुळात आपल्याकडे काय आहे, म्हैस आहे, महिषी आहे, म्हणजे दुग्ध देणारी म्हैस आहे. म्हणजे अत्यंत शुद्ध सत्वगुण, अत्यंत आनंद, अत्यंत सुख, अत्यंत समाधान, अत्यंत ऐश्वर हे कुठे आहे, आपल्याच पाशी आहे. सर्व सुखे आपणापाशी, सर्व सुखे देवापाशी.
सर्व सुखे आपणापाशी. ही दोन्ही भूमिका एकच आहे, कारण देव कुठे आहे? देव जवळी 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 आणि अंतरी. पण आपल्याकडे भूमिका फळाची असते, म्हणून फळ अंतरी भगवंत असे. फळ फळाची भूमिका बोलले, फळ तर ठीक आहे, प्रत्येकाला हवंच असतं, पण नुसत्या फळाची भूमिका नको. त्यासोबत काय पाहिजे? फळ ठीक आहे, मला पाहिजे आहे ना, मग ठीक आहे, मला मी मागेल भगवंताकडे, पण फळ मिळालं न मिळालं फारसा मला काही फरक पडणार नाही. माझा मुख्य हेतू काय आहे तर मी देवाचा आणि देव माझा. बोलले ही भूमिका. बोलले काही झालं, कुठेही झालं, कसंही झालं तरी बोलले बोलले देवावरची निष्ठा मोडोची नाही, देवावरची भक्ती सोडोची नाही, सोडू नये, कदापि सोडू नये. देवावर पूर्ण विसंबून राहावे, देवावर पूर्ण विश्वास ठेवावा, देवाला अष्टप्रहर आठवत जावे, उठता उठता आठवत जावे, जेवताना आठवत जावे. प्रत्येक क्रियेच्या प्रसंगी एकदा जरी भगवंताला आठवलं ना तरी बोलले झाले जन्माचे सार्थक. आता त्या शेतकरी आहे, शेतकरी रात्रंदिवस शेतामध्ये कष्ट करतो, त्याच्यामध्ये तो रममाण झालेला असतो, म्हणून काय त्याला प्रत्येक वेळेस भगवंताचं नाव आठवलंच असं नाही. पण तो काय करतो, सगळं त्याचा नांगर, सगळं त्याचा वखर किंवा त्याचं ते सगळं जे काय असतील ते सगळं आटोपल्यानंतर जेव्हा तो बसतो झाडाखाली आणि जेव्हा त्याची ती भाकरी सोडतो किंवा त्याचं ती शिदोरी सोडतो, त्यावेळेस तो काय बोलतो, त्यावेळेस तो त्या सद्गुरू दत्तात्रयांचं नाव घेतो, विठ्ठलाचं नाव घेतो. बोलले झाले जन्माचे सार्थक. त्याला बोलले ते भगवंताला हेच पाहिजे. बाबा रे, आपलं कर्म जे आहे ना, आपलं काम जे आहे ना, अत्यंत प्रामाणिकपणे करावं, अत्यंत निष्ठेने करावं, अत्यंत आदरपूर्वक करावं, सेवा म्हणून करावं, त्याचा दुरुपयोग करू नये. आपली जी भूमिका आहे, आपलं जे नातं नात्यातली असेल, समाजातली असेल, घरातली असेल, गावातली असेल, कामाच्या ठिकाणावरची असेल, ती भूमिका काय आहे हे आधी आपण जाणलं पाहिजे. इथे आपणाला समर्थ काय आठवून देत आहेत, आपलं सुख आपणाला या ठिकाणी दाखवून देत आहेत. बाबा रे, हे आपल्याकडेच हे आपलं सुख आहे, म्हणजे ही सगळी भूमिका आपल्याकडे असेल, म्हणजे एक साधेपणाची सरळपणाची भूमिका आपल्याकडे असेल तर मग कोण येतं तिथे? तिथे सद्गुरू येतात. सद्गुरू येतात आणि सद्गुरू काय बोलतात की बोलले तुझ्या दारी जी म्हैशी बांधलेली आहे ना, तिचं दुग्ध प्राशन मला करायचं आहे. आता ती पण निष्ठेची, ती पण दास्यभक्तीची. बोलले माझ्या सद्गुरूंनी सांगितलं ना दास्यभक्ती, माझ्या सद्गुरूंनी सांगितलं ना श्रवणभक्ती, माझ्या सद्गुरूंनी सांगितलं ना. बोलले पण ते बाकीचं ते काही राहू, तिला ते व्यसन बांधलेलं असू दे की ते रेडा असू दे की ते किती वर्षापासून आटलेले असू दे, आज सद्गुरूंनी सांगितलं ना निश्चितच काहीतरी भूमिका आहे. गेली धावत, भांडं घेऊन गेली आणि बघायला जर बघायला लागली तर काय बत्तीस बत्तीस धारा क्षीर तिच्या त्या त्या म्हशी म्हैशीच्या सगळ्या स्तनातून सगळं वाहायला लागलं. बोलले सगळं पात्र भरून गेलं. म्हणजे असं आहे, म्हणजे पात नशिबात नसेल, प्रारब्धात नसेल तरी सद्गुरू कृपा झाली ना तरी आपलं पात्र भरून जातं, पात्राच्या खाली ओसांडतं. म्हणजे आपल्याला जेवढी गरज नाही किंवा आपल्याला जेवढं आवश्यक नाही त्याच्यापेक्षा जास्त समर्थ देतात. म्हणून त्याच्या देण्याला काहीच मर्यादा नाही. भूमिका कसली पाहिजे, तीच भूमिका, ती माता अनुसयेची भूमिका असेल, ती सद्गुरू भूमिका, त्याचा आधार आपल्याकडे असला पाहिजे, तो आश्रम आपल्याकडे असला पाहिजे, ती मर्यादा आपल्याकडे असली पाहिजे. पण मुळात मर्यादा सगळी आपली ओळखण्यासाठीच सगळे जे प्रसंग असते, प्रस परिस्थिती असते ती असते. अशा वेळेस आपण सद्गुरू स्मरण केलं पाहिजे, अशा वेळेस आपण सद्गुरूंना शरण गेलो पाहिजे. आणि जर नसेल तरी जरी शक्य होत तरी सद्गुरूंना सांगितलं पाहिजे की समर्थ आज माझ्याकडून हे होत नाही किंवा आज मला हे जमत नाही आहे, पण उद्या निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे, मी शरण आलेलो आहे, मी इकडे हरलेलो आहे, पण मी तुझा आहे, तूच मला बाबा सांभाळून घे, तूच मला बाबा माझं मनगट धरून घे, मा माझा तुझा हात मी पकडला ना तर तो मी कधी सोडून देईल याचा भरोसा नाही. आणि तू काय कर, तर तू तूच माझं मनगट धर, तू तुझ्या हातानं माझं मनगट लॉक करून टाक. म्हणजे मी कितीही हिसका मारण्याचा प्रयत्न केला ना, मी कितीही सो झटकण्याचा प्रयत्न केला ना, मी कितीही विषयांकडे भुललो ना, मी कितीही लोभामागे पळालो ना, मी कितीही सगळं माझं माझं अहंकाराने सगळं भारी भरत बसलो ना, तरी भगवंता तू मला सोडू नकोस. हीच भूमिका आहे. हीच भूमिका आज या श्री दत्त जयंतीच्या सगळ्या सुमुहूर्तावर आपणाला भगवंताकडे मागायची आहे. मग असं आहे की तो बोलले येतो, तो बोलले पात्र भरून देतो. वांज आपलं नशीब असलं तरी तो देणार आहे. सद्गुरू दत्तात्रयांची भक्ती करण्याचा यत्न चंग आपण आजच्या या सगळ्या श्री दत्त जयंतीच्या सगळ्या दिनी बांधला पाहिजे. म्हणून तो अत्यंत कृपाळू आहे, अत्यंत सगळा दिनाचा दयाळू आहे, स्नेहाळू आहे, आपल्या दासांचं आपल्या भक्तांचं सगळं रक्षण करणारा आहे. म्हणून त्याने कितीतरी सगळ्या प्रेतांगणांचा शोकहरण केला, कितीतरी मृत झालेल्यांना सगळं उठवलं. अष्टस्वरूप धारण करणारा तो आहे, सर्वत्र तो आहे, म्हणजे आपल्या सगळ्या शिष्यांची काळजी घेणारा तो आहे. दिवाळीच्या दिवशी तो आपल्या सगळ्या सगळ्या शिष्यांकडे गेला, सातही शिष्यांकडे गेला आणि आपल्या आश्रमीही राहिलेला आहे. मग असं समजूच नाही की सद्गुरू इथे आहे, सद्गुरू तिथे आहे, gangapur आत आहे, अमुक ठिकाणी आहे, तमुक ठिकाणी आहे, असं काहीच समजू नये. सद्गुरू वर आपला विश्वास असेल तर सद्गुरू आजही आपल्या सगळ्या सभोवतालीच वसलेले आहेत. यदर्थी संशय नको, भाविका देव यथार्थ. म्हणजे जिथे जिथे भाविकाचा भाव असेल तिथे तिथे त्या अर्थी भगवंत प्रकट झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून बोलला आता ते पांडव नाही का, त्यांनी ते अनंताचं व्रत केलं आणि बोलले ते व्रत त्यांना सांगितलं कोणी, खुद्द भगवंतानेच सांगितलं. बोलले ते वनवासात असताना, विजनवासात असताना बोलले तिथे तोच सगळा गेला, त्यानेच सांगितलं आणि त्यानेच ते मग पुन्हा ते व्रत करून घेतलं. आणि म्हणून त्या पांडवांना काय झालं, पांडवांना सुखाचे दिवस आले, त्यांना राज्यप्राप्ती झाली. म्हणून बोलले हे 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 फक्त पाहिजे अमुक एवढीच भक्ती पाहिजे, अमुक एवढंच सगळं कार्य पाहिजे किंवा अमुक एवढंच भगवंता माझ्याकडून झालं होत नाही असं काहीच नाही. फक्त तशी निष्ठा, तशी तळमळ, तसा प्रयत्न, ते किती झालं तेच महत्त्वाचं नाही, कोणत्या भावनेतून आपण करतो ते महत्त्वाचं आहे. म्हणून तो बोलले कित्येक द्विजांचा कुष्ठ हरण करणार आहे. आता हे कुष्ठ आपलं आजचं कालचं नाही, हे कुष्ठ काय आहे, युगानुयुगाचं आहे. आपल्याला वाटतं ना की माझ्याकडून हे असंच होऊन जातं, तसंच होऊन जातं. म्हणजे ते काय झालेलं आहे, बोलले पापाचे वळले शरीर आणि पापाची घडे तदनंतर. पापाची सवय झालेली आहे, त्यामुळे सवय बदलायला वेळ लागतो. अल् बोलते त्याला अल्टरनेटिव्ह आपणाला शोधावा लागतो, पर्याय शोधावा लागतो. बोलले आता एक भूमिका किंवा एक सवय सोडण्यासाठी दुसरी भूमिका किंवा दुसरी सवय असायला लागते. म्हणून ही हे हे सोडण्याची, ही पापाची पाप सोडण्याची, पाप टाळण्याची किंवा पापाचं चिंतन किंवा पापाचा विचार, विषयांचा विचार, हे कसं होईल, कसं होईल, कसं सोडू, कसं सोडू, काहीच नको. विचार एकच पाहिजे, मी देवाचा आणि देव माझा. विचार एकच पाहिजे, माझी उपासना, माझं श्रवण कसं होईल, माझी सकाळची पूजा कशी होईल, बोलले मला माझं माझं दिवसभराचं कार्य उत्तम कसं होईल, दिवसभराचं पेक्षा आता हे या क्षणाला मी कसं माझ्या भगवंताला आठवू, माझ्या भगवंताला मी कसं शरण जाऊ. बोलले एवढं जरी असलं ना, बोलले निश्चितपणे निश्चितपणे तो सगळं काही बोलले सांभाळून घेणार आहे, बाकीची चिंता नसावीच. आणि तो खूप प्रेमळ आहे, खूप दिनाचा दयाळू आहे. आणि बोलले तो बोलले सर्व काही पूर्तता करणारा तो आहे. बोलले त्याने काय केलं, त्याने त्या तो जो शूद्र होता त्याची शेती पण आहे ना, त्याची शेती पण त्याने बोलले कितीतरी फडगर, कितीतरी सगळे ते कणसं त्याने त्याच्या त्या शेतामध्ये लावलेले आहे. मुळात त्याने काय केलं, त्याने फक्त एक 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 कणूस त्याने एक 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 कणूस त्याने त्या भगवंतावर सगळं सोपवलं. त्याच्यासाठी त्याने कापून टाकलं. म्हणजे माझ्या सद्गुरूंनी सांगितलं. म्हणजे कसा विषय आहे, भूमिका कशी आहे, म्हणजे तू बोललं तू माझ्यासाठी एक चाल, एक प्रयत्न कर, एक नामस्मरण घे, किंवा एक वेळा तरी दिवसभरातून त्या दत्तांना, त्या समर्थांना, त्या सद्गुरूंना आठवण्याचा प्रयत्न केला तर बोलले त्याची देण्याची भूमिका कशी आहे बघा, शतगुणे अधिक. त्या त्या शूद्राला किती पिकलेला आहे, श्री सद्गुरू चरित्रामध्ये त्या शूद्राचा जो तो जो अध्याय आहे, बोलले त्याला बोलले शतगुणानं अधिक पिकलेलं आहे. त्याने त्याचं सगळं भरून पुरून त्याला ठेवायला जागा नव्हती, मग त्याने सगळ्या गावाला ते सगळं ते वाटून दिलेलं आहे. त्याच्या एकट्याच्या सगळ्या पुण्याच्या बळावर सगळ्या गावात सगळीकडे अव अवकाळी पावसानं सगळ्या राज्यात सगळं नुकसान झालेलं. पण बघा त्याची वृत्ती बघा कशी आहे, त्याने सगळ्यांना मदत करण्याची भूमिका घेतली. पण सद्गुरू भक्ती, सद्गुरू कृपेचा दास श्री सद्गुरू दत्तात्रय कुठे कोणाच्या रूपामध्ये असतील त्याचा भरोसा नाही, म्हणून सर्वत्र आपण त्याला बघितलं पाहिजे. ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. बोले तो सर्वत्र आहे. ही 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 जाणीव, ही भूमिका आपण नित्य स्मरणात ठेवली पाहिजे. आणि बोलले आपल्या कर्तव्याशी आपण सादर झाले पाहिजे, हरिभक्तीसाठी सादर व्हावे, भल्याने परमार्थी भरावे. परमार्थ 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 सगळा बोलले करील तो भला आहे. आणि जो भला आहे त्याने काय करावं, तर त्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजास उद्धरावे हरिभक्ती करुणी. बोलले सगळ्या पूर्वजांचा, आपला सगळा कुळाचा उद्धार आपण आपल्या भक्तीच्या माध्यमातून करू शकतो. त्यासाठी सद्गुरूंना शरण जाऊया, सद्गुरूंना आठवूया, सद्गुरूंचं गुणगान करूया, त्या श्री सद्गुरू दत्तात्रय चरणी अखंड राहण्याचा प्रयत्न करूया, सर्वीकडे त्या दत्तात्रयांना बघण्याचा प्रयत्न करूया. अत्रिरूपी सद्गुरूंना कायम आपण शरण जाऊया, त्यांच्या सगळ्या आश्रयाखाली राहूया, अनुसयारूपी उपासनेचा सगळा आश्रय घेऊया आणि तिच्या योगानं हृदयामध्ये आणि आपल्या सगळ्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद आपण भरून घेऊया. श्री सद्गुरू दत्तात्रय अर्पणमस्तू. श्री सद्गुरुदेव दत्त.